सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे 25 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सियाचं कुंकू लागून रामचा शर्ट खराब झाला म्हणून सियाने रामसाठी सेम टू सेम तसंच शर्ट त्याला गिफ्ट केला आणि तिने त्याच्यासमोर पुन्हा फ्रेंडशिपचा प्रस्ताव मांडला. पण रामने तिची पुन्हा फ्रेंडशिप नाकारली आणि शर्ट घेऊन निघून गेला. आता ती क्लासरूममध्ये गेली आणि दरवाजातच तिला ओम आडवा आला आणि सिया फार चिडून डावीकडून जाण्याचा प्रयत्न केला.
तसा ओम पुन्हा तिरका होत डावीकडे सरकला. सियानं पुन्हा चिडून उजवीकडून जाण्याचा प्रयत्न केला. तसं पुन्हा ओमनं उजवीकडे सरकण्याचा प्रयत्न केला. आता तो तिला जाऊ देत नव्हता आणि सिया चिडून म्हणाली, ओम माझा रस्ता सोड. आणि ओम म्हणाला, इतकी काय घाई आहे सांग ना, इतकी काय घाई आहे जाण्याची? 2 मिनटं पण बोलू शकत नाहीस का? सिया म्हणाली, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. ओम म्हणाला, का? का बोलायचं नाही? कधीतरी आपण फ्रेंड्स होतो हे विसरलीस का तू? सिया म्हणाली, ती फ्रेंडशिप तू धोक्यानं करून घेतली होती, मी स्वतः होऊन केलेली नव्हती. आणि तुझ्यासारख्या फ्रॉड मुलांशी तर मला अजिबात फ्रेंडशिप करायची नाहीत.
मला फ्रॉड मुलं अजिबात आवडत नाहीत. आणि ओम म्हणाला, अरे वा, फ्रॉड मुलं आवडत नाहीत, पण फ्रॉड मुलाचा भाऊ बरा आवडतो गं तुला. त्याच्याशी कशी बोलतेस, सतत मागे पुढे करत असतेस. आणि काय त्या बोरिंग राममध्ये इतकं तुला दिसतं काय माहीत. मला हो म्हणाली असतीस तर आतापर्यंत तुला खुश करून टाकली असती. तुझी अख्खी लाईफ रंगीबेरंगी करून टाकली असती मी. तुझी माझी नाईट आणि दिवसही फार आनंदात गेले असते. आणि अजूनही वेळ गेलेली नाही. तू म्हणशील ते हॉटेल आणि तू म्हणशील ती रूम मी बुक करतो. तू फक्त बोल, तुला कुठे कुठे फिरायचं आहे, तुला सगळीकडे फिरवून आणतो. सियाला आता फार राग आला आणि तिने चिडून ओमच्या कानाखाली दिली आणि म्हणाली, पुन्हा जर माझ्या वाटेला गेला तर याद राख, मी तुला पोलिसात कंप्लेंट करीन तुझी. आणि आता त्या थप्पडचा आवाज ऐकून सगळे शांत झाले. अर्णवही पळतच तिथं आला आणि चिडलेल्या ओमला शांत करत म्हणाला, ओम तू इथून चल. ओम मात्र तिरस्कार राने तिच्याकडे बघत होता. हा तिने त्याच्यावर उगारलेला हात होता दुसऱ्यांदा. तो तिला म्हणाला, मी तुला सोडणार नाही. आणि सिया म्हणाली, आता तू माझ्या वाटेला जाऊनच दाखव. मी तुझी कॉलेज मॅनेजमेंटकडे सुद्धा तक्रार करणार आणि निर्भया पथकाकडे सुद्धा तुझी कंप्लेंट करणार. तसा ओम थोडासा हादरला आणि तिथून चिडून निघून गेला. नागासारखा फुत्कार टाकत तो मनातच म्हणाला, तू काहीही कर पण मी तुला सोडणार नाही. एकदा तरी तुझा बदला घेऊनच राहणार.
मग सिया आता थोडी नर्वस झाली आणि तिने खूप मानसिक त्रास होऊन डोळे झाकून घेतले आणि पुढच्या क्षणी ती हळूच म्हणाली, राम. आणि तिचा मूड लगेच चेंज झाला आणि मग फार खुश होत ती कीर्तीला सगळं सांगायला लागली आणि म्हणाली, कीर्ती, रामनं तो शर्ट घेतला पण फ्रेंडशिपची रिक्वेस्ट नाही ॲक्सेप्ट केली, काय करू आता तूच सांग, याच्या किती विनंत्या करायच्या गं मी. पण कीर्तीचं तिच्याकडे लक्ष नव्हतं आणि ती तशी शून्यात हरवल्यासारखी बघत बसली होती आणि गालात मंद हसत होती. आता सियानं तिच्यासमोर क्रॉसमध्ये दोन्ही हात हलवले तरीही कीर्तीचं लक्ष नव्हतं. पुन्हा सियानं तिच्यासमोर नोट्स घेऊन तिला वारा घातला तरीही कीर्तीचं लक्ष नव्हतं. सियानं आता तिच्यासमोर टाळ्या वाजवल्या तरीही कीर्तीचं लक्ष नव्हतं. इतकंच काय, पण दरवाज्यातच सिया आणि ओमचं भांडण झालं तिकडे सुद्धा तिचं लक्ष नव्हतं. आणि असं तर होणं शक्य नव्हतं, कारण कीर्ती खूप सुपर टॅलेंटेड मुलगी होती, चाणाक्ष होती, तिचं सगळीकडे लगेच लक्ष जायचं. मग आज असं भूत बघितल्यासारखं का करत होती काय माहीत. आणि आता सियानं तिला जोरात चिमटा घेतला. तशी कीर्ती ओरडली आणि म्हणाली, ए बावळट, अगं किती जोरात चिमटा घेतलास, तू वेडी आहे का गं सिया? सिया आता हसली आणि म्हणाली, बघा कोण कोणाला वेडं म्हणतंय. तुला असं वाटत नाही का? प्रश्न बरोबर आहे पण त्याची जागा चुकली आहे. हाच प्रश्न मी तुला विचारायला हवा होता, मूर्ख मुली. आत्ता या जगात नसल्यासारखं तर तू वागत आहेस. किती हाका मारल्या तुला, तुझं लक्ष कुठं आहे? आता कीर्ती पुन्हा गालात गोड हसली आणि लाजली. ती काहीतरी रहस्य लपवल्यासारखं करत होती. सिया म्हणाली, कीर्ती, तू चक्क लाजत आहेस म्हणजेच नक्कीच काहीतरी विशेष आहे. ए कीर्ती, सांग ना काय आहे ते, तू का हसतेस? आणि कीर्ती म्हणाली, सिया, जीवन तो काल रामला काय म्हणाला की I am in love. बघितलंस ना, तो म्हणाला की तो कोणाच्या तरी प्रेमात आहे, पण त्यानं अजून तिच्याशी काहीच डिस्कस केलं नाही. आणि सिया, त्याची नजर मला सांगते की तो माझ्या प्रेमात आहे. सिया हे ऐकून आता शॉक झाली आणि म्हणाली, काय, तुला नक्की खात्री आहे ना की तू जे म्हणत आहेस ते खरं आहे? कीर्ती म्हणाली, हो सिया, मला 1000% खात्री आहे की जीवन मला पसंत करतो. मला सगळं कळतं, समजलं? मला सगळ्यांच्या नजरा समजतात आणि त्याची माझ्याकडे पाहणारी नजर मला लगेच समजली. आणि मग सिया तिच्या पाठीमागे लागत म्हणाली, कीर्ती, तुला जर खरंच सगळ्यांच्या नजरा कळतात तर मग सांग ना, रामची नजर कशी असते गं माझ्याकडे बघण्याची? आणि कीर्ती म्हणाली, त्याची नजर स्वच्छ असते तुझ्याकडे बघताना आणि सगळ्यांकडेच बघताना, आणि मुलींकडे बघताना त्याच्या नजरेत रिस्पेक्टसुद्धा असतो. आणि सिया थोडीशी नाराज होऊन म्हणाली, कीर्ती, तुला जीवनच्या नजरेत जे दिसतं ते कधी रामच्या नजरेत दिसेल माझ्याविषयी? कीर्ती म्हणाली, अजून तरी तसं मला काहीच दिसलं नाही. पण सिया, ते मला कळण्यापेक्षा तुला कळायला हवं, तरच मनं जुळतील ना तुमची. आणि सिया म्हणाली, खरंच गं कीर्ती, तुला सगळं समजतं. त्या ओमची घाणेरडी नजरसुद्धा तुला लगेच समजली होती. पण बघ ना, राम त्याचा सख्खा भाऊ आहे, मग तो इतका स्वच्छ नजरेचा कसा आहे गं? म्हणजे त्यानं माझ्याकडे घाणेरड्या नजरेनं बघितलं पाहिजे की नाही? इतक्या स्वच्छ नजरेनं जर तो बघत राहील तर आमचं कसं जुळणार आणि कधी जुळणार? आणि कीर्ती आता खूप हसली आणि म्हणाली, सिया अगं काय हे, आता तू त्याला घाणेरड्या नजरेनं बघायला शिकवणार का? सिया म्हणाली, मग त्याशिवाय मला कसं कळेल की तो माझ्याकडे कसं बघतो? कीर्ती म्हणाली, अगं सिया, राम डिफरंट आहे सगळ्या मुलांपेक्षा. त्याची सगळ्या मुलींकडे बघण्याची नजर ट्रान्सपरंट असते आणि तो सगळ्यांना बहिणी समान मानतो. सिया म्हणाली, ए म्हणूनच मी म्हणते की त्यानं माझ्याकडे घाणेरड्या नजरेनं बघितलं पाहिजे. म्हणजे चालेल मला त्यानं तसं घाणेरड्या नजरेनं बघितलं तरी, म्हणजे मी त्याला त्याची बहीण वाटणार नाही. अगं त्याचा भाऊ बघितलं ना, त्याची नजर किती घाणेरडी असते. रामला काय येत नाही गं असलं काही करायला? आणि कीर्ती म्हणाली, वेडी का खोळी तू, अगं तो स्वभाव असतो. आणि सिया आणखीन हट्ट करत म्हणाली, मग त्यानं त्याचा स्वभाव बदलायला हवा. मला ते बाकी काही माहीत नाही, रामनं माझ्याकडे वाईट नजरेनं बघायलाच हवं. कीर्ती आश्चर्यानं म्हणाली, अगं बावळट, जीवन माझ्याकडे वाईट नजरेनं बघत नाही, प्रेमळ नजरेनं बघतो असं म्हणायचं होतं मला. सिया म्हणाली, तेच ते जे जीवनला येतं ते रामला का येत नाही? आता मी जीवनलाच सांगणार आहे, रामलाही तसंच शिकव. रामला तर काहीच येत नाही, खरंच तो बोरिंग आहे. बाकीच्या मुलींकडे त्यानं स्वच्छ नजरेनं बघू दे बहिणीसारखं, पण माझ्याकडे मात्र त्यानं प्रेमळ, वाईट, विचित्र, घाणेरड्या नजरेनं बघितलं तरी चालेल मला. आणि हे ऐकून आता कीर्तीनं डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाली, कसं होणार या अल्लड मुलीचं? मग सिया म्हणाली, आणि कीर्ती तू कशी बघतेस गं त्याच्याकडे? तुलाही तो आवडतोय की काय? आणि कीर्ती आता थोडी लाजली आणि म्हणाली, कदाचित मलाही तो आवडू लागला आहे. आणि सिया आता चिडीला येत म्हणाली, नाही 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 नाही, हे बघ कीर्ती, आधी माझं काय ते फिक्स होऊ दे, त्याशिवाय तू कुठेच एंगेज व्हायचं नाही. तू फुल टाईम माझ्यासाठी काम करायचं आहे, समजलं? कीर्ती म्हणाली, तू वेडी आहे का गं? फुल टाईम काम करायला जॉब आहे का? मुलांना प्रेमात पाडायचं कसं, हा जॉब आहे का आपला? सिया म्हणाली, तसंच समज, पण माझं आणि रामचं फिक्स झाल्याशिवाय तू अजिबात कुठेही लक्ष द्यायचं नाहीस. तू आमच्या मॅटरकडे लक्ष दे. कीर्ती म्हणाली, सिया माझं लक्ष आहे तुझ्याकडे बघ, पण आम्ही नाही इतका वेळ घेणार तुमच्या इतका. आणि समज जर दोन्ही पार्टी एकत्र आल्या तर तुझा फायदा होईल की नाही? मी आणि जीवन एकत्र आलो तर? सिया म्हणाली, म्हणजे तुझं फिक्सच झालंय म्हण की, तेही इतक्या लवकर, काहीही न बोलता नजरेनंच. बापरे, तुझी गाडी तर एक्सप्रेससारखी सुसाट धावत आहे आणि माझी गाडी किती स्लो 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 आहे, रामाच्या भजनासारखी. आता पुन्हा कीर्ती खूप हसली आणि म्हणाली, सिया तू ना आता पूर्ण वेडी झाली आहेस बघ, तू काय बोलतेस तुला कळतंय का? सिया म्हणाली, नाही कळत, म्हणून मला पटकन बरं व्हायचं आहे आणि या वेडातून बाहेर निघायचं आहे मला.
मला जो प्रेम रोग झाला आहे तो आता मला सहन होत नाही आणि मी बरी नाही झाले तर रामलासुद्धा माझ्यासोबत आजारी पाडायचं आहे. सांग ना कीर्ती, मी काय करू? आज त्यानं शर्ट घेतला आहे आणि त्यानं आजच शर्ट घालायला हवा, त्यासाठी काय करायचं आपण? कीर्ती म्हणाली, आजच? काही गरज आहे का सिया, तू जरा संयमानं घे ना. सिया म्हणाली, कीर्ती तू मला संयमानं घे म्हणतेस आणि स्वतःचं जुळवून टाकलं. माझी जर्नी तर तुझ्या आधी सुरू झाली आणि अजून सुरूच आहे. ए कीर्ती, आपण रामच्या अंगावर पेनची शाई टाकायची का, म्हणजे तो शर्ट बदलेल? कीर्ती शॉक होऊन म्हणाली, आणि हे जर रामला कळलं ना तर काय होईल? तुझी स्वाती होईल, समजलं? सियाला आता कसलाच धीर धरवत नव्हता. ती म्हणाली, मग मी काय करू? मी हातावर हात ठेवून राहू शकत नाही. आता इतक्यात राम कॉलेजच्या मैदानात असलेल्या झाडाखालून निघाला आणि नेमकं त्याच्या हातात असलेल्या काही कागदांवर त्याची नजर गेली आणि त्यात काहीतरी त्याला चूक सापडली आणि राम म्हणाला, ओ शिट. आणि त्याच्या अंगावर अचानक वरून कावळा शिटला आणि रामने खूपच केविलवाण्या नजरेनं झाडावर पाहिलं आणि जीवन हसून म्हणाला, राम तो शिट म्हणाला आणि कावळा शिटला. आणि आता रामही हसायला लागला. मग जीवन म्हणाला, राम कावळा शिटला हे शुभ असतं बरं का, आणि वाव तुझ्या हातात तर शर्टसुद्धा आहे, किती सुंदर योगायोग आहे ना हा राम. आता जा चेंज करून ये. राम शर्ट चेंज करून आला आणि त्याच्यावरती सियानं सिलेक्ट केलेला तो शर्ट खूप सुंदर दिसत होता. आणि जीवन म्हणाला, वा खूप सुंदर चॉईस आहे बरं का सियाची. राम तुला आवडला का शर्ट? आणि राम म्हणाला, त्यात काय आवडायचं, शर्टसारखा शर्ट आहे, चल आता क्लासरूममध्ये. असं म्हणून दोघेही क्लासरूममध्ये गेले आणि इतक्यात रामच्या सीटवर एक चिठ्ठी दिसली आणि त्यानं ती फार आश्चर्यानं उघडली तर त्यात लिहिलं होतं, अच्छा लगता है मेरा नाम तेरे नाम के साथ, जैसे कि कोई सुबह हो किसी शाम के साथ, जन्म जन्म का साथ, तेरे हाथ में मेरा हाथ, मेरी हर सांसें चलती है राम नाम के साथ, I love you Ram, I love you so much. आणि आता हे वाचून राम चक्रावला आणि हे कोणी लिहिलं असेल याचा विचार करू लागला. आणि जीवन म्हणाला, राम हे काय आहे, कोण आहे रे ही मुलगी? राम म्हणाला, मला माहीत नाही जीवन ही कोण आहे आणि हे करताना तिला काहीच कसं वाटलं नाही, नॉनसेन्स. असं म्हणून रामने ती चिठ्ठी फाडून टाकली आणि जीवनला म्हणाला, मी लायब्ररीमध्ये निघालोय, तू येणार आहेस का? आणि जीवन म्हणाला, नाही, तू जा एकटा. राम एकटाच लायब्ररीमध्ये गेला आणि तिथे नेमकी सिया आणि कीर्ती होती. मग त्या एका पुस्तकाच्या कपाटामागे होत्या आणि कीर्ती सियाला म्हणाली, सिया तू काहीच न करता तुझी इच्छा पूर्ण झाली बरं का. सिया म्हणाली, कशाबद्दल बोलतेस तू? कीर्ती म्हणाली, अगं रामने तू दिलेला शर्ट घातला आहे. तसं सिया म्हणाली, काय काय सांगतेस काय बघू. असं म्हणून ती कपाटामागून अचानक पुढे येत बघण्याचा प्रयत्न केला तिनं आणि गडबडीत तिच्याकडून तिथेच असलेलं पुस्तकाचं रॅकच कोसळलं आणि सगळी पुस्तकं रॅकमधली खाली पडली.
आता मोठा आवाज झाला आणि रामनंही तिकडं पाहिलं आणि तिथे सियाला बघून राम म्हणाला, वाटलंच होतं मला, जिथे तू आहेस तिथं अजून गडबड घोटाळा कसा झाला नाही. जिथं गडबड घोटाळा असतो तिथं तू नसशील असं होणार नाही. आणि सिया आता त्याच्याकडेच बघत होती. तिचं रामच्या बडबडीकडे लक्ष नव्हतं. खूप सुंदर दिसत होता तो त्या शर्टमध्ये. आणि आता याच संधीचा फायदा घेऊन कीर्ती तिथून सटकली आणि जीवनला भेटायला गेली. आणि राम सियाला म्हणाला, आता माझ्या तोंडाकडे बघत बसणार आहेस का? ती पुस्तकं कोणी उचलणार? तसं सर आले आणि म्हणाले, अरे राहू द्या तुम्ही, शिपाई येतील, मी त्यांना सांगतो. आणि राम म्हणाला, नाही सर, पुस्तकं ज्यांनी पाडली त्यांनीच उचलायची. सिया ती सगळी पुस्तकं उचलून ठेव. आणि सिया म्हणाली, हो ठेवते ना. आता सिया कीर्ती म्हणाली तशी रामची नजर वाचण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची नजर एका जागी स्थिर राहत नव्हती, कारण राम मघाशी वाचलेल्या त्या चिठ्ठीने अस्वस्थ झाला होता. पण खरंच कोणी लिहिली असेल ती चिठ्ठी हे त्यालाही समजत नव्हतं आणि त्याने तिकडे दुर्लक्षच केलं. आणि आता सिया सगळी पुस्तकं कशीही उचलून गबाळ्यासारखी ठेवत होती. आणि इतक्यात राम म्हणाला, अगं ए मिस गडबड घोटाळा, हे काय करतेस? ती म्हणाली, राम तूच म्हणालास ना पुस्तकं लावून ठेव म्हणून ठेवते. राम म्हणाला, अशी नसतात पुस्तकं लावायची लायब्ररीमधली, हे पुस्तकं आहेत, रद्दी नाही कशीही भरायला. सगळी पुस्तकं कशी शिस्तीनं लावलेली असतात आणि ती लगेच सापडावीत अशी लावतात. आता मी सांगतो ते पुस्तक तू लाव, असं म्हणून तो तिच्या हातात एक एक पुस्तक देत होता. आणि आता त्याचवेळी त्या दोघांनीही वाचलेलं पहिलं प्रेम हे पुस्तक त्याच्या हातात आलं आणि एकाच वेळी तिनंही त्या पुस्तकाला हात लावला. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांच्या डोळ्यात ते नकळतपणे त्यांच्या मागच्या जन्मीचं अपूर्ण असलेलं पहिलं प्रेम शोधत होते. आणि अचानक सरांनी हाक मारल्यामुळे दोघेही भानावर आले. मग राम क्लासरूममध्ये गेला. सिया थोडी पाठीमागून गेली आणि इतक्यात ओमनं तिला अडवलं आणि खूप रागात होता तो आणि म्हणाला, खूप तुला माज आला आहे ना, म्हणून सतत माझ्यावर हात उचलतेस. आता मी सुद्धा तुझ्या कानाखाली देणार, बघूच तू काय करतेस. आणि त्याचा अवतार आता काही वेगळाच होता. आणि सिया घाबरली. तिने घाबरून डोळे झाकून घेतले आणि त्याचा हात कोणीतरी वरचेवर पकडला. आणि ओमनं रागात पाहिलं तर ती एक मुलगी होती आणि तिच्या डोळ्यात अंगार फुलले होते. आणि ओम तिला म्हणाला, how dare you catch my hand and who are you, you bitch. आणि ओम अशी शिवी दिल्यामुळे त्या मुलीला प्रचंड राग आला आणि तिनं ओमचा हात झटक्यात खाली ढकलला आणि त्याच्या सणसणीत कानाखाली लावली. आणि आता ओम तर भयंकर चिडला आणि तिला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? आणि ती मुलगी म्हणाली, आणि तुझी हिंमत कशी झाली एका मुलीवर हात उचलण्याची, ते सुद्धा तिला एकटीला पाहून? आणि ओम खुनशीपणे म्हणाला, आता तुला बघून घेतो, तुला मी सोडणार नाही. आणि ती मुलगी म्हणाली, ओके, तुला काय करायचं ते कर, माझा ॲड्रेस लिहून घे, BSc second year third floor class number 23 असा माझा ॲड्रेस आहे, अँड my self Vidya.
उर्फ विद्युलता विशाल अग्निहोत्री. असं म्हणून सियाच्या हाताला पकडून ती निघून गेली आणि ओम आता त्या दोघींकडे खूप रागात बघत होता. आणि तुला तर आता सोडणारच नाही, सियाच्या आधी तुझा हिशोब बघतो असं म्हणाला.